मखमलाबाद परिसरात दरवर्षीप्रमाणे यंदाही उत्साहात क्रीडा आणि एकजुटीचा जल्लोष अनुभवायला मिळत आहे. नगरसेविका सौ सुनीताताई पिंगळे सोशल फाउंडेशन मखमलाबाद बॉईज आयोजित करण्यात आलेली मखमलाबाद प्रीमियर लीग पर्व पाचवे ही स्पर्धा यंदाही क्रीडा रसिकांसाठी पर्वणी ठरली आहे. चार मे दोन हजार पंचवीस रोजी या भव्य स्पर्धेचा उद्घाटन सोहळा थाटामाटात पार पडला. या प्रसंगी विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. उपस्थित पाहुण्यांच्या हस्ते प्रथम पारितोषिक ॲक्टिवा दुचाकीचे उद्घाटन करण्यात आले. उद्घाटनाप्रसंगी पारंपरिक पद्धतीने फीत कापून करण्यात आले व खेळाडूंना शुभेच्छा देण्यात आल्या.
आत्ताच मखमलाबाद प्रीमियर लीगच्या वतीने आमच्या सुनीताताई पिंगळे यांच्या वतीने इथे क्रिकेटच्या मॅचेस ठेवण्यात आल्या आणि त्या क्रिकेटच्या मॅचेस इतका भव्य दिवसेंदिवस होत चाललेल्या आहे का मोठ्यातलं मोठं बक्षीस, मोठ्यातलं मोठं पारितोषिक आणि ह्या पाचव्या वर्षाच्या औचित्य साधून ॲक्टिवा जी टीम जिंकणार आहे तिच्यासाठी ॲक्टिवा ठेवण्यात आलेली आहे. म्हणजे जसं जसं क्रिकेट हे वाढत चाललं तसं तसं नवीन नवीन योजना किंवा नवीन नवीन बक्षिसं खेळाडूंना प्रोत्साहन देण्यासाठी या परिसरामध्ये ठेवण्यात येत आहे. आमच्या सुनीताताई पिंगळे यांच्या वतीने ही बक्षिसं ठेवण्यात आलेली आहे आणि ज्या नऊ टीम आलेल्या आहेत त्या सुद्धा नऊ टीमच्या टीम याचे सगळं संपूर्ण कप्तान किंवा आयोजक हे सुद्धा या नाशिक शहरासाठी चांगलं काम करतात, समाजसेवा करतात. अशा पद्धतीच्या ह्या टीम इथं आलेल्या आहे. मी सगळ्यांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या लीगमध्ये यंदा आठ संघांनी सहभाग नोंदवला आहे. प्रत्येक संघामध्ये परिसरातील तरुण, उत्साही आणि प्रशिक्षित खेळाडूंचा समावेश असून स्पर्धेच्या निमित्ताने परिसरात एक सकारात्मक ऊर्जा निर्माण झाली आहे. प्रत्येक सामन्यात उत्कंठ, चुरस आणि सन्मानपूर्वक स्पर्धा पाहायला मिळत आहे. विविध वयोगटातील नागरिक मोठ्या संख्येने सामन्यांना उपस्थित राहत असून मैदानावरती जल्लोषाचे आणि प्रोत्साहनाचे वातावरण पाहायला मिळत आहे.
नगरसेविका सुनीताताई पिंगळे आणि मखमलाबाद बॉईज आयोजित क्रिकेट प्रीमियर लीगचं आताच आपण सुनील नानांच्या हस्ते उद्घाटन केलं. या स्पर्धेला दरवर्षी जो प्रतिसाद लाभतोय ते बघता ही स्पर्धा दिवसेंदिवस अशीच मोठी झाली आहे. आता यावर्षी प्रथम पारितोषिक पंचावन्न हजार पाचशे पंचावन्न रुपये आणि ऍक्टिवा हे देखील ठेवण्यात आलेलं आहे. या स्पर्धेला उत्तरोत्तर अशीच आणखीन प्रगती हो आणि असेच खेळाडूंनी अधिकाधिक याच्यात सहभाग नोंदवावा याच शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रभाग क्रमांक सहा मधील कर्तव्यदक्ष नगरसेविका व माजी सभापती सौ सुनीताताई ज्ञानेश्वर पिंगळे यांचा या स्पर्धेचा उद्देश केवळ खेळ आयोजित करणे नाही, तर परिसरातील तरुणांना संघभावना, नेतृत्वगुण, शिस्त आणि खेळातील मूल्य शिकवणे हाही आहे. स्पर्धेच्या यशामागे आयोजक संघाचे अथक परिश्रम आणि नियोजन असून व्यवस्थापन, मैदान, अंपायरिंग, संघरचना, पारितोषिक व्यवस्था अशा सर्व बाबतीत उत्तम नियोजन केले गेले आहे. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून धर्मवीर सुनील अण्णा बागुल, भाजपा पंचवटी मंडल अध्यक्ष राहुल कुलकर्णी, मखमलाबाद सार्वजनिक वाचनालयाचे अध्यक्ष रामदास पिंगळे, प्रभाग क्रमांक सहा मधील कर्तव्यदक्ष नगरसेविका व माजी सभापती सौ सुनीताई ज्ञानेश्वर पिंगळे, अंकुश काकड, ज्ञानेश्वर पिंगळे, महेश मानकर, शंभू बागुल, ऋषिकेश आहेर, महेश शेळके उपस्थित होते. Jagar Maharashtra News साठी अविनाश शिरसाट.